जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 5 डिसेंबरला श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीकरांचे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादशम हिंदकेसरी बकासूर देखील या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. तर मित्रांनो, उद्याच्या वडकी मैदानाचा लाईव्ह लॉट आज काढला जात आहे आणि मित्रांनो, या लाईव्ह लॉटनुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने कोणत्या गटामध्ये चिठ्ठी निघाली आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने कोणत्या गटामध्ये चिठ्ठी निघाली आहे ते.
29 मध्ये 7ला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, पावती क्रमांक 491.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंदकेसरी बकासूरच्या नावाने गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बकासूर आपल्याला गट क्रमांक 29मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.